किती काम ग, अगं बाई.
व्हिडिओ चालू आहे म्हणून अजून जास्त करतो.
याच्या पुढे कागदाचं विमान नाही, डायरेक्ट खरं विमान.
हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. गुड आफ्टरनून सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळेजण? आणि आम्ही आहोत आबोलीच्या घरी. मी तुम्हाला आता बाहेरचं मस्त दृश्य दाखवते. आणि आता यांना जायचंय गावाला, मग आम्ही इथून जाणार आहोत माझ्या आईच्या घरी.
पकन अबोली आत्या निघाली बा. अबोली आत्या, प्रतीक मामा मोठ्या मोठ्या बॅगा घेऊन चालले.
हॅलो, टाटा का टाटा.
टाटा. चल रे. आम्ही सगळे कुठे चाललोय? अबोली तू बॅगा घेऊन चालली.
चाललो आम्ही प्लेननी केरळला.
आम्ही आता Jalgaon ला, केरळला जायसाठी मोजावं लागतंय ना किती किलो भरलंय बॅग.
हा,
कारण आता आम्ही प्लेननी जाणार आहे म्हणून.
म्हणून ते वजन करायला चाललोय आम्ही बॅगांचं. त्यांना प्लेनने जायचं आज केरळ.
प्लेननी.
थांब थांब बेटा, हात धर माझा. ते मोजू दे.
हा,
हे बघा बरं किती बसते.
सोडून दे, कमी आहे, 10 एक किलो आहे.
हात नको लावू प्रतीक त्याला.
नाही, अडक.
टच होते त्या साईडला, वजन नाही म्हणत. हां, आता ठीक आहे.
13, साधारण 14 पर्यंत जरी म्हटलं तरी ठीक आहे ना.
हे कमीच आहे, बरं आहे. थोडंसं ठेवू शकतो आपण अजून काय असं.
नाही, आता ठेवायचं नाही आता.
बस झालं आता नको. आता जे ठेवायचं ते पाठीमागच्या बॅगेत.
हे 13 किलो.
इथं काय 2च किलो आहे.
No running, no running.
No running. Abu आहे चावून घेईल म्हणे. No running. Abu
बाहेरचं वातावरण बघा, ढग किती मस्त दिसतंय ना. पण सूर्य आलाही आहे. वा, यांच्या इथून ना सनसेट इतका छान दिसतो, खूप सुंदर दिसत असतो. जोक हुआ मेरे भाई, क्या जोक हुआ मुझे भी बता.
बताने के
व्हिडिओ मध्ये सांगण्यासारखं नाहीये.
ओ नो, बडा ही ऐसा जोक होगा. चला, झालंय का तुमचं पॅकिंग?
झालं.
झालं?
झालं.
चला प्रतीक, अरे त्या विमानात ते कुठलं कुठे ठेवलं जाईल रे?
हा,
किती पुसतो बॅग?
नाही, घरातनं निघताना तरी बरं वाटेल.
<laughs> किती काम ग, अगं बाई.
व्हिडिओ चालू आहे म्हणून अजून जास्त करतो.
अरे मी दमलोय मी आज.
पहिलं एका फटक्यामध्ये तोडून ना.
प्रतीक,
आम्ही दमलोय ना.
हा हा, पुसा पुसा. विमानाने जायचंय म्हणून एवढं पुष्पा चालली आहे. हेच जर दुसऱ्या ह्याच्याने जायचं असतं तर केलं असतं का प्रतीक तू?
हो, केलं असतं मी. मी करतो, मी करतो, मला छान छान आवडतं.
ए प्रतीक, वा छान.
मग व्हिडिओ चालू आहे म्हणून चाललंय. बॅग भरायचं किती स्ट्रेस आहे.
<laughs>
मी बाहेर जाताना असं करत नाही का?
नाही.
म्हणजे लालच नाही.
कुठे चालले नेमके तुम्ही?
केरळ.
बाहेर.
मग काय म्हणाल?
बाहेर चाललं बाहेर.
बाहेर का? जा कुठे जाऊ द्या, फिरून या. छान काही दिसलं तर माझ्यासाठी घेऊन या.
हा,
बाबा हो, सगळ्यांना सांगितलं.
हा
सगळ्यांनी सांगितलं.
त्याच्यातच खर्च होईल.
हे बा, आता एवढं लुटलंच आहे प्रतीकला, अजून लुटून घ्यायचं जे आहे. आणि हे बघ प्रतीक, तुझ्या डोक्यावर खूप आहेत,
केस ना,
त्यामुळे
केस का वजन ते कळत नाही मला.
केस. आणि काळजी करू नको. हे बघ, जर वस्तू महाग वाटली तर आबोलीचे मागचे दात दे,
काय त्याचे पैसे काय येणार नाही.
मग तुझे दे, तुझे पुढचे दे.
त्याचे काय उपयोग आहे देणार नाही.
महाग वाटली तर दादाला स्कॅनर पाठवतो ना.
दादा म्हणेल अरे माझा मागचा किडला आहे. चला आता आम्ही जेवायला बसतोय. हे दोघं जण सगळं विकत आणलंय, जेवायला बसलेले आहेत.
चटणी घरी केली का? घेऊन आले आपण. मीठ बरोबर मिक्स केलं ना तुम्ही? मीठ मिक्स केलं का त्याच्यामध्ये?
आहा, शिरा आहे, चटणी आहे, सांबार केलाय मी. आणि याच्यात काय आहे बाबा? सांबारच आहे वाढायला. चलो चलो बाबा, आता भूक लागली आहे.
झाले ते सांगतो मग काय झालं.
चला जेवा, अजून जेवणच झालं नाही आता कसं काय बॅग?
थांब ना, अजून मला तो चर्चा चालू, थांब जरा.
अगो बाई, करा करा.
आता आधार कार्ड राहिले त्याचं टाकून देतो म्हटल्यावर.
त्याचं काय 2 मिनिटाचं काम. हा अजून अबोली काय काय काम राहिले?
माझं काम का?
संध्याकाळ झालेली आहे. दिवसभर व्हिडिओत गेला. व्हिडिओत गेला म्हणजे एक मस्त इंटरेस्टिंग व्हिडिओ बघितला असेल तुम्ही आमचा. आम्ही मॉलमध्ये जाऊन खूप मस्त मज्जा केली, खूप सुंदर मज्जा केली. खरंच पहिल्यांदा मॉलमध्ये गेलो होतो, तो VR cinema जे म्हणतात ते बघितलं आणि बाकीचं इन जनरल सगळं पण मस्त वाटलं. आता याबोली आणि यांना संध्याकाळी जायचं आहे, त्यामुळे आता स्वयंपाक करतोय आम्ही. ते भोपळा आलाय, आबोलीचं चाललंय आता कणिक भिजवण्याचं काम, मग पोळ्या अशा भोपळ्याची आणि भेंडीची भाजी होणार आहे आज. आम्हाला दोघांना कामाला लावून दिलं आणि सगळेजण वर गच्चीत गेले मजा करायला. सो आतांची गंमत जमत बघा तुम्ही. धिनल करणारे लोक व्यायाम करताय आज. उत्साही व्यक्तिमत्व, उत्साही व्यक्तिमत्व.
अच्छा चमना नाही, चिमणा चमना.
वायरिंग जाळं किती असतं आमच्या घरात? एक वायरीचं जाळं आहे.
वर चढ, याच्यावर चढ, चढ याच्यावर.
धनबंद पण आहे. आता थोड्या दिवसांनी वायर बियर केबल सगळं बंद होऊन जाईल. हो, आताच लोक हॉटस्टार सगळे वापरतात. आपण फक्त आता तुमची जी पिढी आहे तेच केबल बघतात. आमची पिढी तर सगळे हॉटस्टार वगैरे डायरेक्ट सबस्क्रिप्शनच घेतात.
चला
आणि आजकाल कसं झालंय, आधी गुगल TV होता, आता
चला.
सॉरी आधी अँड्रॉइड TV होता, आता गुगल TV आहे. मग गुगल TV मध्ये केबल नसतेच मोस्टली, हॉटस्टार वगैरे सगळं. आणि आता वायफायवाले काय करतात की समजा तुम्हाला 1500चा प्लॅन आहे 3 महिन्याचा, तर मग तुम्ही जो 500 एक्स्ट्रा भरा, ते एक ॲप्लिकेशन देतात.
ओहो,
त्या ॲप्लिकेशनच्या आतमध्ये हॉटस्टार, प्राईम वगैरे सगळं आहे.
खाली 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 खाली, हा खाली बस.
म्हणजे आपल्या टीव्हीला सेपरेट, आता तुमच्या टीव्हीला सेपरेट ॲप्लिकेशन असेल ना युट्यूब वगैरे.
हा.
आजीला फिरवतोय का?
शंभूराजांचं खेळणं चाललं होतं आणि बघा सगळेजण कसे आपल्या आपल्या मोबाईलमध्ये गुंग आहेत. अप्पा हाय, प्रतीकचे बाबा, पप्पा सगळे आपल्या आपल्या फोनमध्ये गुंग आहात. <laughs> आता मी काय करू? <laughs> आणि यांच्या गप्पा चालल्या आहेत. रात्री मस्त दिसतंय सगळीकडे असं सिटीमध्ये लाइटिंग सगळे छान छान दिसून राहिलंय. प्रतीक, एक कागदाचं विमान बनव ना तू आणि उडवते घरात जाण्याच्या आधी.
आता ह्याच्या पुढे कागदाचं विमान नाही, डायरेक्ट खरं विमान.
कसं उडवायचं, कसं उडायचं? झालं झालं, लँड कर, लँड कर, लँड कर, पोचलं. अगं बाई, हे लँड झालंय का विमान? उठा, जेव म्हणा, जेव जेव पटकन जेव. दुशम तिला म्हणा जेव पटकन, तुला जायचंय ना गावाला.
चालले मग तुम्ही शेवटी?
शेवटी नाही, आम्ही सुरुवात करतो.
सुरुवातच येणार आहे शेवट.
विमानाने. वा.
अब्बास, किती उडवतो, किती उडवतो, किती उडवतो
माझं कधी उडणार विमान?
येऊ का?
कॉमेडी कॉमेडी.
नहीं, मुझे इतनी खुशी हो रही कि मेरी बीवी के साथ पहली बारी मैं प्लेन में जाऊं.
हो, जाणार आहे, जाणार आहे. Relax relax.
त्याचा हात पक्का धरून ठेव विमानात बरं का, नाही तर तो तिथे बेल्ट सोडून उठायला तो.
विमान
मला आहे ना ते असं ते कॉकपिट वरती बसायचे आणि बघायचे सगळे ढग वगैरे वरनं.
हो हो, सुंदर.
तू बस तिथं आणि मला दोरी सोड तिथं, दोरी आपल्याला दोरी घे बरोबर, दोरी, ती दोरी धरून मला धरून ठेवली.
कशाला 6,000 भरले रे? हो तू खिडकीतला छिद्र कर ड्रिल मशीन त्याला बांध आणि अशी इकडनं अशी दोरी कपडे होतो.
हा हा,
आई शंभू ऐका,
आई, तुला पण प्लेनने नेणार बरं का,
काय
बोल शंभू.
बाबा काय पण म्हणू दे, तुला प्लेनने नेणार.
आता मामा दूर चालले.
आता मामा शंभू
कुठे चालला तू? कुठे चालला? विमान मध्ये कोणासोबत?
विमान मध्ये
आता सोबत मामा सोबत.
आत्यासोबत, मामासोबत.
आई पप्पाला बाय करून दे, आई पप्पाला बाय करून दे. पप्पाला बाय कर ना, सध्या पप्पा उभे आहेत.
Bye baby.
प्रवासाच्या शुभेच्छा.
अरे चालू झालं.
हळूहळू चढ बर आणि धरून ठेव तुला आणि तुझ्या बायकोला. बॅग तर घेऊ दे, काढते ना.
चला बॅगा काढा बाहेर.
हो बेटा, हॅपी दिवाळी. हा कर रे मामा, सेकंड कर.
चल प्रतीक, आता तुझा नंबर. नमस्कार कर सगळे.
मानाने पण वयाने पण मोठी.
नाही करायचं.
काय अरे.
ए धमा.
ती मानाने पण मोठी आहे आणि वयाने पण मोठी आहे काजल.
आजीला म्हण सॉरी लवकर.
Sorry sorry.
आता याला नेऊ नको विमानात.
नो आपा, नो ना यार. सगळं सामान ठेवला गेलेला आहे. चला.
माऊला सगळं ना.
हो, माऊयात. हा, चला बेटा. हो, बसतोय बसतोय. चला बसा. ये का म्हणू. हा, ते त्यांच्या गाडीत येतात ते.
टू व्हीलरवर येते, टू व्हीलरवर.
त्यांच्या गाडीने येता येते. हा.
आपल्या ज्युपिटरवर येता येते. मांडी घाल तू, मांडी घाल ना तू. हा. मामाला
चला, बाय बाय.
बाय बेटा.
चला, हॅपी जर्नी, हॅपी जर्नी तुम्हाला.
ज्युपिटर आणते. हो, बाय बाय.
हॅपी जर्नी बेटा. फोन करा आणि मेसेज करत राहा.
चला.
मेसेज करते.
चला, मस्त फिरा, छान छान खरेदी करा. आता घरी आलेलो आहोत. बराच वेळ झाला आहे. आता 12 12:30 झाले. शंभो. आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.